नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फुग्याची थालीपीठं कशी करायची ह्याची रेसिपी बघणार आहे. अतिशय छान आणि खमंग थालीपीठं होतात. तर याच्यासाठी लागणारं साहित्य काय आहे आपण बघूया. 2 वाटी ज्वारी घेतलेली आहे, 1 वाटी तांदूळ घेतलंय, 1 वाटी गहू घेतलंय, अर्धा वाटी उडीद डाळ घेतली आहे, अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे आणि 2 चमचे धणे. साधारण 1 किलोचं प्रमाण आहे हे. हे सगळं आपण दळून आणायचं. चांगलं असं भाकरीचं कसं दळतो ना आपण तसं दळायचं आणि त्याचं टेक्स्चर तुम्हाला मी दाखवते. हे असं पीठ तयार होतं हे दळल्यानंतर. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर किती स्मूथ आहे. यामध्ये तुम्ही मेथी घालून सुद्धा याची थालीपीठं बनवू शकता आणि पालक किंवा कांद्याची पात सुद्धा घालून छान होतात. तर यामध्ये खमंगपणा येण्यासाठी एक मिरची घेतलेली आहे मी, लसूण घेतलाय थोडासा, आलं घेतलंय, 1 चमचा जिरे घेतलंय आणि अर्धा चमचा ओवा घेतलाय. हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यावं. आता याचं वाटण तयार झालंय, तर ते आता आपण बाजूला ठेवून देऊयात. तर आता इथं मी काय केलंय, थोडंसं पाणी उकळत ठेवलंय, कारण आज आपण पालकाची थालीपीठं बनवणार आहोत आणि पालक स्वच्छ धुवून घेतलाय आणि तो हा असा उकळत्या पाण्यात घालायचा. तर याने काय होतं, पालकाची ग्रेव्ही जी होते ती हिरवीगार आणि मस्त टेक्स्चर येतं त्याचं. तर हा सगळा पालक धुवून घेतलेला पाण्यात घातलाय मी. नंतर किंचित सोडा घालायचा, खायचा सोडा, आणि तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा. नंतर हे सगळं झाकण घालून झाकून ठेवायचं आणि गॅस बंद करून द्यायचा. थोडा वेळ असंच राहू द्यायचं आणि एक चाळण मी इथं घेतलेली आहे आणि त्याच्या खाली छोटंसं भांडं ठेवले, कारण जे पालकाचं एक्स्ट्रा पाणी आहे ते त्याच्यामध्ये गळून जाईल. तर तो सगळा पालक मी या चाळणीमध्ये काढून घेते. पालक थोडासा थंड होऊन द्यायचा आहे आणि नंतर त्याची प्युरी तयार करायची आहे. एका भांड्यामध्ये पालक मी काढून घेतलाय आणि अशा पद्धतीनं त्याची प्युरी तयार झाली. अगदी हिरवा कलर आलाय त्याला छान, त्यामुळे आपल्या थालीपीठाला सुद्धा छान कलर येतोय. चला तर मग आता थालीपीठाचं पीठ आपण मळून घेऊयात. तर त्याच्यासाठी साधारण 3 वाट्या मी पीठ घेतले थालीपीठाचं आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालतेय. आपण जे वाटण तयार करून ठेवलेलं ते सुद्धा याच्यामध्ये घातलंय मी.
आता पालकाची प्युरी यामध्ये घालायची आहे. आता या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पाणी सुद्धा याच्यामध्येच घालते मी. चवीपुरतं मीठ घालायचं आणि लागल तसं पाणी घेऊन थोडं थोडं आपण हे पीठ मळायचं आहे. जास्त पातळही नाही मळायचं आणि जास्त घट्टही नाही, कारण आपल्याला पुरी लाटताना जेवढे आपण गोळे तयार करतो ज्या आकाराचे, त्या आकाराचे गोळे तयार करता आले पाहिजेत. या कन्सिस्टन्सीमध्ये आपण पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. थोडेसे तीळ याच्यामध्ये घालायचे, तिळाने खमंगपणा येतो. आता हे सगळं एकसारखं बनवून घेते आधी मी. आता थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे सगळं एकसारखं होईल. पालकची प्युरी आणि आपण घातलेलं वाटण हे सगळं ह्या पिठाला चांगलं लागेल. असं थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे, म्हणजे आपल्याला हवी तशी त्या पिठाची कन्सिस्टन्सी मिळेल. आणि असं करत करत हळू त्याचा गोळा तयार करायचा. आणि आता हे पीठ मळल्यानंतर आपण एक साधारण 10 ते 15 मिनटं हे असंच सेट होऊ द्यायचं. याच्या तुम्ही इथं बघू शकताय आपलं पीठ तयार झालेलं आहे थालीपीठाचं. आता एक 15 ते 20 मिनटं असंच मी याला झाकून ठेवणार आहे. तर एक ओलं कापड घेतलंय मी आणि ते याच्यावरती अंथरून व्यवस्थित झाकून ठेवायचे. याने काय होतं, पीठ कोरडं पडत नाही, ओलसर राहतं. आणि आता ह्या आकारामध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आता सगळे गोळे करून झालेले आहेत. आता ही थालीपीठं ओल्या फडक्यावरतीच आपण थापायची आहेत. तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे थालीपीठ कशी थापायची ते. आणि पूर्ण सगळ्या बाजूने तळली जावीत थालीपीठं यासाठी एक त्याला छिद्र द्यायचं. आणि तुम्ही बघू शकता आता थालीपीठं थापून तयार झालेली आहेत.
आता एक एक थालीपीठ ही आपण तळून घेऊयात. खायला खूपच खमंग, टेस्टी ही थालीपीठ तुम्ही सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा माझी एक टोमॅटोच्या चटणीची रेसिपी आहे, त्या चटणीबरोबर सुद्धा ही थालीपीठं खूप छान लागतात. टोमॅटो चटणीची रेसिपी जी आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देते आहे, नक्की ट्राय करून बघा. खूप छान लागतात ही थालीपीठं आणि थंडीच्या दिवसात असं पौष्टिक खाण्यासाठी खूपच चांगली आहेत. धन्यवाद. Bye bye.